सर्वजण आज या ठिकाणी वेळ काढून आले त्यामुळं आनंदच आहे. काही आले, काही राहिले, राहिलेले राहिलेच आणि आलेले आलेच. ओके, तर सर्वांनी आज मार्गदर्शन केले, वर्षभर तर मी केलंय आणि आज आपल्याला मोलाचं मार्गदर्शन सुमित सरांचं मिळालं, अक्षय सरांचं मिळालं, लक्षात घ्या. आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं मनोगत चांगल्या पद्धतीनं मांडलेलं आहे. खरं तर आज निशब्द आहे कारण आज बोलावं काय यासाठी म्हणजे शब्द उरले नाहीत, मन भावूक झालंय. निरोप हा थोडासा भावनिकच असतो कारण गेली बऱ्याच बॅच आल्या गेल्या, सुरुवातीला त्या एक दोन वर्षासाठी राहिल्या, पण ही जी बॅच होती ती स्पेशल होती असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस मी माझ्या करिअरची सुरुवात केली होती, बिगिनिंग होती, लक्षात येतं, तर त्या वेळेपासून तुम्ही माझ्यासोबत आहात. तीन वर्ष झाले आता आणि तीन वर्षामध्ये बरंच काही मी या ठिकाणी बदल करण्याचा तुमच्यामध्ये परत म्हणजे प्रयत्न तर केलेला आहे. लक्षात येते, तीन वर्षात काय केलंय आणि काय नाही हे ज्यावेळेस उद्या तुम्ही बाहेर पडाल तर त्याचा अनुभव कदाचित त्यावेळेस तुम्हाला येईल. कारण माणसाला माणसाची किंमत ही गेल्यानंतर कळते, जग सोडून नाही पण दूर गेल्यानंतर सुद्धा कळते. मी कुठे जाणार नाही, मी इथंच आहे आणि तुम्ही इथंच आहात. परंतु ज्यावेळेस तुम्ही या रेणापूरच्या बाहेर पडाल त्यावेळेस मी शिकवलेल्या गोष्टी तुम्हाला शंभर टक्के कामाला येतील याची मात्र मला खात्री आहे. लक्षात येते? तर सर्वांनी त्यासाठी जे काही आपण वर्षभर प्रिपरेशन केलेलं आहे, वर्षभर आपण जी मेहनत घेतलेली आहे, तर त्याचा आता कुठंतरी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की प्रयत्नांगी परमेश्वर जसं आहे तसं फळ हे कधी मिळतं, प्रयत्नांना मिळतं. ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करता त्याच वेळेस तुम्हाला ते फळ मिळणार आहे. तर प्रयत्न केले, आता ते फळ मिळवायची म्हणजे वेळ आहे. तर ती कोणती वेळ आहे? परीक्षा, जी दहावी बोर्डाची परीक्षा असते ती परीक्षा आता आलेली आहे आपली. आणि त्या परीक्षेला आपल्याला निस्वार्थ म्हणजे आपल्याला काय म्हणतो निडरपणे समोर जायचंय. लक्षात येते का? घाबरायचं नाही. ज्या टिप्स द्यायच्या होत्या त्या अक्षय सरांनी आपल्याला ऑलरेडी दिलेल्या आहेत सर्व. लक्षात येते? तर कुठेतरी बाबांनो त्याचा त्यांना फॉलोअप करा. लक्षात येते की हे मला वाटत नाही की बाबा इतर क्लासेसमध्ये एवढ्या म्हणजे बेसिक गोष्टीपासून तुम्हाला पूर्ण प्रिपरेशन करून घेतलं जाईल. तुम्हाला अनुभव असेलच, ज्यांनी अक्षय सरांकडे आता यावर्षी इंग्लिश शिकलेली आहे त्यांना ते अनुभव आलेलेच आहेत. आणि अक्षय सर कोण आहे आणि ते काय बोलतात, काय शिकवतात याचा अनुभव सुद्धा तुम्हाला त्यांनी आता एक काही थोड्याशा मिनिटांमध्ये भाषणामधून आपल्याला दिलेला आहे. प्रिपरेशन कसं करावं, काय करावं आणि निस्वार्थ एज्युकेशन. लक्षात येत आहे की बाबांनो दुसरीकडे कसं असतं की हे आमच्या क्लासचा विद्यार्थी नाही, याला काही सांगायचं नाही, किंवा हा माझा विद्यार्थी नाही, याला काही सांगायचं नाही. लक्षात येते का? तर हे असं आमच्याकडे चालत नाही. जो म्हणजे शिक्षकाचा धर्म आहे, शिक्षकाचं काम आहे, तर ते इथं निभावलं जातं. विद्यार्थ्यांना घडवणं ही एकमेव त्या ठिकाणी काय बाबांनो गोष्ट महत्वपूर्ण समजून काम करणं हे आमचं इथं काम चालत असतं. आपल्या क्लासेसमध्ये ते सर्वात महत्वाचं होतं. मी आधीच म्हणलेलं आहे की मला बाकी गोष्टीपासून काही फरक पडत नाही, मला माझा विद्यार्थी घडला पाहिजे. माझाच नाही कुठलाही विद्यार्थी आला त्याला मी मार्गदर्शन करत असतो. हे अनुभव तुम्हाला आहे.
आपल्या क्लासचे असतील नसतील, बऱ्याच आपल्या विद्यार्थ्यांसोबत त्यांचे मित्र येतात, शाळेत येतील, हे येतील, त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. लक्षात येते? तर हे कुठं तर बाबांनो ते माझं काम आहे, मी तो करतोय, याचा मला आनंद वाटतो म्हणून मी करत असतो. आणि सगळ्यात महत्वाची तीच गोष्ट मला वाटते की कुठेतरी स्वार्थ येऊ नये त्याच्या मागे, त्याला बिझनेस म्हणून बघू नका. त्याला तुम्ही काय करा बाबांनो की शिक्षक आणि विद्यार्थी असं म्हणून बघितला तर दोघांचंही त्यामध्ये चांगलंच आहे, फायदाच आहे, बरोबर आहे. तर हे थोडंसं लक्षात ठेवा आणि या वर्षभरात शिकलेल्या गोष्टींना कुठं फॉलोअप द्या, त्याची काहीतरी मेहनत करा. ज्या चुका सुमित सरांनी सांगितल्या, आपण काय करत असतो किंवा तब्येतीची काळजी न घेणे, लक्षात येते की कुठेतरी त्याच्याकडे सर्वात महत्वाची गोष्ट मी अगोदर वर्षात तुम्हाला सांगितले, क्लासमध्ये सांगितलं असेल की तब्येत ही कुठेतरी सांभाळणं गरजेचं आहे. मी तर दररोज सांगतच असतो, परंतु आपलं ते घरकी मुर्गी दाल बरोबर अगोदर म्हणतात तसं पाहुण्यांकडून थोडं ऐकलं तर त्यांचं ऐकलं तर ऐकलं, आणि विशेष करून त्यांनी ते मुद्दा मांडला आणि तो कुठेतरी महत्वाचा आहे. अक्षय सरांनी बी त्याच्याबद्दल माहिती दिलेलीच आहे, बरोबर आहे की तब्येत का सगळ्यात महत्वाची काय आहे आपली तब्येत. टेस्ट मॅच आहे म्हणले ते, लक्षात येते. टेस्ट मॅच म्हणजे एक महिना परीक्षा द्यायच्या आणि आपल्याला हार मानायची नाही. टेस्ट मध्ये उभं एकाच दिवशी आपलं फुल फॉर्म मध्ये खेळून दुसऱ्या दिवशी सगळे ऑल आउट, संपली टेस्ट, असं जमतंय का रे? नाही जमत. टेस्ट मध्ये आपल्याला टिकून पाच दिवस गेम खेळावा लागतो तो. तसं आपल्याला एक महिना परीक्षा द्यायच्या, लक्षात येते का? टिकून टाइम मॅनेजमेंट करायचंय. ज्या परीक्षा आपण आठ दिवस इथे घेतलेल्या आहेत, बरेच विद्यार्थी आले बरेच विद्यार्थी आले नाही, पण ते टाइम मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठी किती वेळ द्यावा हे आपल्याला लक्षात देणं गरजेचं आहे. लक्षात येतंय? तर ह्या सर्व गोष्टींना थोडंसं डोळ्यासमोर ठेवा, अभ्यासाला थोडंसं काय करा बाबा महत्व द्या, आणि मग पुन्हा तुम्ही बघा की तुमच्या लाईफमध्ये किती बदल दिसून येतील. किंमत कधी आहे माणसाला, ज्यावेळेस माणसाच्या आयुष्यात तो काहीतरी करून दाखवत असतो, लक्षात येते का त्यावेळेस. आणि अपयश आलं पण खचायचं बी नसतं, लक्षात येते का? लाईफमध्ये ना फेजेस असतात. जेवढा माझा अनुभव आहे, मी काही जास्त वयाचा नाही, पंचवीस ते सव्वीस वर्ष आहे, पण पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव जो आहे तर तोही खूप काही शिकवून जातो आणि तोच अनुभव आज तुमच्या कामाला येतोय. या मी डेली रुटीन मध्ये माझं काम करतोय, टीचिंग करतोय, तर ते अनुभवच देतोय तुम्हाला, लक्षात येते का? अगोदर म्हणायचे बघा, तुझ्यापेक्षा चार पावसाळे आगाव खाल्ली, मला काही माहित असेल का नाही? पावसाळे आगाव खाल्ली म्हणजे तो जगलाय जास्त, बरोबर आहे, त्याचे अनुभव जास्त आहेत. आणि कधीही अनुभव घेऊन माणसाने शिकावं, कारण अनुभव देणारा माणूस कधीच खोटं बोलत नसतो. जी चूक केलेली असते ना आयुष्यामध्ये त्या माणसाने, तर ती चूक दुसऱ्याकडून होऊ नये, शत्रू जरी असला तरी त्याच्याकडूनही चूक होऊ नये, तर अशा अनुषंगाने ते काय करत असतो आपल्याला बाबांनो काहीतरी सांगत असतो, तळमळीने सांगत असतो, बरोबर आहे. ज्या चुका आम्ही केल्या त्या चुका तुम्ही करू नयेत असं साहजिकच आहे शिक्षकाला वाटणार आहे. ज्या चुका आईवडिलांनी केल्या त्या आपल्या मुलांनी करू नयेत असं आईवडिलांना वाटणार आहे. म्हणून तळमळीने सांगत असते ना, आपण या दोन माणसाकडेच असं काय करतो, दुर्लक्षितपणा करतो. लक्षात येते की बाबा काय दररोज उठले की तेच सांगायचे, काय दररोज उठले की तेच सांगायचे. आणि पुन्हा ज्यावेळेस तुम्ही काय होता मोठे होता, तुम्हाला पुन्हा डबल तेच तुमच्या पुढे मुलांना वगैरे मुलांना सांगायचे, त्यावेळेस वाटतं की यार माझे शिक्षक सांगत होते, आई वडील सांगत होते, मी ऐकलं नाही, बरोबर आहे. तर हे असं पुन्हा आपल्याला गिल्ट फील व्हायला लागते, तर कुठेतरी ते पण होऊ नये. आणि यश अपयश हे आयुष्याचेच भाग आहेत, त्याच्यामध्ये निराश व्हायचं नाही, हताश व्हायचं नाही. जास्त येतंय हे दाखवायचं दाखवायचं बी नाही आणि कमी येतंय याच्यामधून खचून बी जायचं नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आयुष्यामध्ये. मी तुम्हाला म्हटलंय की बाबा जर एखादी गोष्ट येत असेल तर त्याला जास्त असं म्हणजे हे पण करू नका, आता काही पणा दाखवू नका. एखादा क्वेश्चन परीक्षेमध्ये येतोय, उतावळीपणा होऊ नका, मला येते मला येते मला येते, लक्षात येते का? सगळ्यात महत्वाचं काय, शांत. सगळ्यात महत्वाचं, पेपर हातात पडला की आपल्याला शांत राहणं, स्थिर राहणं गरजेचं आहे. फुल अभ्यास केलाय, प्रिपरेशन केलंय, शंभर टक्के तयारी झाली आहे, परंतु क्वेश्चन पेपर हातात पडलाय, काळजात धसकून करतो, काय माहित नाही ते, म्हणजे सगळ्यांनाच होतं, इव्हन मला सुद्धा होतं. आता दररोज इथं बोलतो मी, पण हे सर्व बोलत होते, तिथून उठून मला इथे यायचं होतं आज, तुम्हाला सुद्धा काळजात थोडंसं हे झालं की बाबा आज काय बोलावं असं. तरी आपल्याला एक ह्युमन बिहेवियर आहे, त्या त्या सिच्युएशन मध्ये शांत राहणं गरजेचं आहे. कॅप्टन कूल बनायचं आपल्याला, एम एस धोनी, लक्षात येते का? पेपर हातात पडला, कूल म्हणजे लगेच असं स्वॅग मारत फिरत नाही पेपरमध्ये, पेपर घेऊन होय मला पेपर येतोय सगळा, लक्षात येते, असं नाही करायचं. सगळ्यात महत्वाचं काय, शांत राहणं, शांत राहून पेपर पूर्ण बघणं. ऑब्जेक्टिव्ह शेवटला लिहा असं सरनं सांगितले, याचा अर्थ क्वेश्चन नंबर वन मधला ऑब्जेक्टिव्ह शेवटच्या पानावर लिहायचा असं नाही. ऑब्जेक्टिव्हचा नंबर पहिल्याच पानावर आहे, पण उत्तर शेवटी लिहायचे, हे लक्षात घ्या. हुशार विद्यार्थी सर आपले, परंतु मला आवर्जून सांगावं नाही तर पुन्हा ती चूक डबल करतील आज. अक्षय सर म्हणले की शेवटी लिहा, तर आता काय करतो, क्वेश्चन नंबर वन हा लास्टच्या पानावर लिहितो मी, शेवटी लिहितो. तसं करायचं नाही, सिक्वेन्स सुद्धा महत्वाची असते. क्वेश्चन नंबर वन हा पहिल्याच पानावर असला पाहिजे, क्वेश्चन नंबर टू हा दुसऱ्याच पानावर असला पाहिजे. सेकंडपणा करू नका. क्लासमध्ये जसे क्वेश्चन पेपर लिहिले तसं क्वेश्चन नंबर वन ए आणि लगेच त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर टू बी खाली लिहिले आपण, असं करायचं नाही. पैसे दिलेत ना आपण, परीक्षा फी भरली आपण, भरले की नाही? तर क्वेश्चन सेपरेट पुरवणे लागले तर मागून घ्या, खंडीभर मागून घ्या, पण उद्या काही बिघडत नाही त्याच्यामध्ये, लक्षात येते. तर हे कुठेतरी नियम सुद्धा पाळा आणि अभ्यास करून कुठेतरी आता आता वेळ आली आपल्याला स्वतःला प्रूव्ह करायची. जर स्वतः काहीतरी करत असाल तर त्यांना किंमत आहे, स्वतः काही करत नसाल तर किंमत नाही. आता अनुभव येतील, रिझल्ट ज्यावेळेस लागेल त्यावेळेस असे चेहरे समोर येतील आपल्याला, बरोबर आहे. काही लोक आपल्याला मोटिवेट करतील, काही लोक डिमोटिवेट करतील, आपलेच असतील जे आपल्यालाच नाव ठेवत असतील, लक्षात आहे का? तर त्यामुळे खचून जाऊ नका. अपयश येणं ही चांगली गोष्ट आहे मला वाटतं, लक्षात येते का? आयुष्यामध्ये अपयश येणं, माणूस अपयशी होणं, न काही करणं ही चांगली गोष्ट आहे. कारण ती वेळ जी असते ना, तर मला वाटते कुठल्या क्लासेसमध्ये जाऊन कुणाकडून मार्गदर्शन घेऊन सुद्धा तेवढा आपल्याला ती म्हणजे गोष्ट समजणार नाही जेवढी ती वेळ शिकवून जाते. जी डाऊनफॉल असतो का लाईफमध्ये, तो डाऊनफॉल एवढं काही शिकवतो ना की येणाऱ्या आयुष्यात जगायचे कसं आणि त्याच्यात बदल कसा करायचे हे शिकवून जाणारा तो डाऊनफॉल असतो. मला वाटतं की त्याच्यातून आपण शिकलं पाहिजे, लक्षात येते, शांत राहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे, ना की स्वतःला कोसत बसलं पाहिजे. आपण काय करतोय, मला काहीच होत नाही, माझ्याच्यानं काहीच होत नाही, बरोबर आहे का नाही? आता मी हरलो, आता मी संपलो. अरे संपतो कधीच नाही. लक्षात येते का? केएफसी, केएफसी नावाचा एक ब्रँड आहे नॉनव्हेज, लक्षात येते का? जर तुम्ही आता शहरामध्ये गेलात मोठमोठ्या, तिथं असे मोठमोठे होर्डिंग दिसतील तुम्हाला, केएफसी, मॅकडॉनल्ड्स वगैरे वगैरे. केएफसीचा एक म्हातारा माणूस होता पासष्ट वर्षाचा. किती वर्षाचा? पासष्ट वर्षाचा. तर त्यानं वयाच्या पासष्टाव्या वर्षी ते केएफसी चालू केली, तर आज जगभरात त्याच्या ब्रांचेस येतात. मग पासष्ट वर्ष त्यानं काय केलं? तुम्ही म्हणता ना अनसक्सेसफुल माणूस आहे, हे काय करू शकता आयुष्यामध्ये? त्यानं पासष्टाव्या वर्षी केएफसी चालू केली आणि जगभरात आज त्याच्या ब्रांचेस चालू केल्या. म्हणजे बाबांनो, डाऊनफॉल जरी असला तरी त्याच्यातून शिकणं गरजेचं आहे. काय आपल्यामधून योग्य ती गोष्ट बाहेर पडणं गरजेचं आहे. बोलणं, वागणं, राहणं, लक्षात येते का? सगळ्यात महत्वाचं स्वाभिमान राखणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. मी तुम्हाला गणित शिकवलं, सायन्स शिकवलं, बरोबर आहे? मॅथ्स, सायन्स या ठिकाणी प्रिपरेशन करून घेतलं. अक्षय सरांनी इंग्लिश मुलींना शिकवली. ज्यांनी मुलं नव्हते त्यांचं मी काही एवढं हे नाही, परंतु ते जर लावले असते तर त्यांना कळालं असतं की आज बऱ्याच काही गोष्टी आपल्याला नवीन शिकायला असत्या. एक नवीन जोश, नवीन जुनून आणि सगळ्यात महत्वाचा अनुभव. जे अक्षय सरांनी अनुभव सांगितले ना, मला वाटत नाही याला परत कुणी या ठिकाणी क्वेश्चन पेपर बद्दल अदर क्लासेस मध्ये जावा तुम्ही, एवढं कुणी सांगत नाही. तुम्हाला अनुभव असतील ते काहीच नसते, फक्त घ्यायचे आणि सोडून द्यायचे एवढं होतं. तर बाबांनो, ते प्रिपरेशन इथं करून घेतलेलं आहे, ते अनुभव सुद्धा सोबत सोबत मी सांगितलेले आहेत, शिकवलेले आहेत. जगावं कसं सगळ्यात महत्वाचं ते आहे. लाईफमध्ये काही गोष्टी येतात ना, चॅलेंजिंग गोष्टी येतात लाईफमध्ये आपल्या समोर. या सिच्युएशनला मी काय करू, आता कसं करू, एक सिच्युएशन असते ना असे. आता कोणाला बोलता येत नाही, फ्रेंड्सला सांगावं का पालकाला सांगावं, है ना, कुणाला सांगावं, घरी सांगता येईना झाले, मित्राला सांगितलं तर मित्र काय टिंगल करतील पुन्हा, बरोबर आहे की नाही? ते मजा घेतील आयुष्यभर. मग सांगावं तर सांगावं कोणाला. याच्यामध्ये काय होतं, फ्रस्ट्रेशन, माइंड मध्ये फ्रस्ट्रेशन क्रिएट होतं, खूप जास्त ताण तणाव निर्माण होतो. आता काय करू मी, अंधार दिसतोय सगळे मला पुढे, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये माणूस काय होतो, डिप्रेशन नावाचा एक शब्द आहे मेडिकल सायन्स मध्ये खूप सध्याच्या काळामध्ये ट्रेंड चालू आहे की एव्हरीवन काय आपलं प्रत्येक जण काय म्हणतोय की मी कुठे आहे बाबा, डिप्रेशन मध्ये आहे. ते ह्याच्यामध्ये रील मध्ये सुद्धा आलं होतं, एक जण विचारतोय की बाबा कसा म्हणजे कुठे आहे सध्या, तो म्हणतो की डिप्रेशन मध्ये. कुठे आहे? डिप्रेशन मध्ये. अरे बाबा डिप्रेशन मध्ये काय आहेस तू? मान्य येतो. कधी येतो डिप्रेशन सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस आपण स्वतःला प्रूव्ह करू शकत नाही, ज्यावेळेस आपण स्वतः काही करू शकत नाही, त्यावेळेस डिप्रेशन येतं येतं मान्य आहे मला. मी काही काळ त्याच्यामधून फेस केलेला आहे, मी त्याच्यामधून गेलेलो आहे. ज्यावेळेस मी काहीच करत नव्हतो, लोक बोलत होते, लोक बोलण्यापेक्षा मला स्वतःचाच त्या ठिकाणी कुठेतरी त्रास होत होता की मी का नाही करतोय काही, मी का असं म्हणजे इतरांसारखं त्या ठिकाणी कमाईला लागू शकत नाही, मी स्वतःला का प्रूव्ह करू शकत नाही, मला सुद्धा वाटत होतं तसं. लक्षात येते, प्रत्येकाच्या लाईफ मधले ना हे फेज आहे, येणार आहे तुमच्या लाईफ मध्ये. त्याचा पहिला फेज आताच येणार आहे, अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये पहिला फेज येणार आहे, रिझल्ट, टेन्थ बोर्डचा रिझल्ट. आणि त्यावेळेस आपल्याला पुन्हा काय होतं माहिती आहे, घराच्या बाहेर पडायला नको, मित्रांना फोन लावायला नको, बरोबर आहे, काय करतोय काय नाही हे नको, म्हणजे हे असं व्हायला लागतं आपल्याला हळूहळू. पण त्या फेजला कसं फेस करायचंय, फेस करायचंय हे तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. टेन्शन घ्यायचं नाही, प्रत्येकाची एक व्हॅल्यू असते. लक्षात येते का? कोणी कोणत्या गोष्टीमध्ये पारंगत असतो, कोणी कोणत्या गोष्टीमध्ये पारंगत. लक्षात येते? सचिन तेंडुलकर या ठिकाणी नापास है ना, दहावीमध्ये नापास. विराट कोहली फेल माणूस आहे, पण आज ते जगभरात नाव कमवत आहे. कशावरून रे? स्किल आहे ना. आपल्यामध्ये बी स्किल असेलच ना एखादी तरी, कशासाठी तर बनवलं असेल देवाने आपल्याला, काहीतरी कर्तव्य असेल आपलं, म्हणून तर पाठवलं याच्यामध्ये. सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे, लक्षात आहे का, की मला या जगामध्ये कशासाठी पाठवलं देवाने. मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय की लाईफ मध्ये जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल, लक्षात येते, तर सगळ्यात मोठा मंत्र, किती बी बिलियनर कोणी बी असू द्या, काही बी असू द्या, किती बी मोटिवेशनल थॉट ऐकू द्या तुम्ही, किती बी मोटिवेशनल भाषण ऐकू द्या, मोटिवेशन ना इथून बाहेर पडेपर्यंत राहते. आज आम्ही एवढं सर्वांनी मोटिवेशन केलं, त्याच्यातल्या अर्ध्या निम्या गोष्टी तर आता विसरलात तुम्ही, इथून बाहेर पडेपर्यंत सगळे विसरता, चप्पल येऊन तिथं बाहेर जाईपर्यंत गेलं विसरून सगळं. ही रियालिटी आहे माणसाची. सगळ्यात मोठं मोटिवेशन मी सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला की रात्री झोपताना स्वतःला एक प्रश्न विचारा की मी हे का करतोय, हे कशासाठी करतोय, माझे आई वडील एवढी मेहनत का करतायत, कशासाठी करतायत. याच्यातून जे मोटिवेशन येतं ना, ते कुठला बी व्हिडिओ बघा आणि किती बी भारी मोटिवेशनल बोलणारा माणूस आणा, त्यांना बोलू द्या, तुम्हाला ते मोटिवेशन टिकून राहत नाही. पण दररोज रात्री जर हा प्रश्न स्वतःला विचारला की मी का करतोय हे काम आणि कशासाठी करतोय, माझे आई वडील एवढी मेहनत का करतायत आणि कोणासाठी करतायत, बस जे आन्सर असेल ना, that's the motivation for the life time. लक्षात येते का? म्हणजे आयुष्यभरासाठी जे मोटिवेशन मिळालं पाहिजे आपल्याला. माणसाचं मोटिवेशन कमी होतं वेळेनुसार, लक्षात येते? किती तुम्ही हे करा, काम करा, काही करा, कुठलंही काम एखादा आपण जर हाताला घेतलं ना, अभ्यास घेतला ना सुरुवातीला, पुस्तकाला परीक्षा आहे बाबा, आज अभ्यास करायची मला, आणि या ठिकाणी पुस्तक घेतलं, पहिल्याच पानावर माणूस एकच पान वारंवार वाचतोय, कारण विचार दुसरीकडे जात आहे, पुन्हा डबल तिथून सुरुवात, नाही आज मला एकदम फोकस ना अभ्यास करायचा, दुसऱ्या दिवशी तेच पान, तिसऱ्या दिवशी तेच पान, लक्षात येते का? गाडी पुढे जाईच ना. लॅक ऑफ मोटिवेशन है ना, एज कमी पडते, ध्येय कमी पडायला लागले. मग ध्येय आता बाबा ध्येय साध्य करायचं असेल ना तर असे प्रश्न स्वतःला विचारावे, इतरांना विचारून काही फायदा नाही आणि दुसऱ्याकडून ट्राय करून काही फायदा नाही. प्रत्येकाचे अनुभव वेगळे येतात, लक्षात येते का? प्रत्येक लिव्हिंग थिंग वेगळी आहे, याच्यामध्ये व्हॅरायटी आहे, सायन्स मध्ये शिकले आपण, लक्षात येते का? की मिलियन्स ऑफ व्हॅरायटीज आहेत ऑर्गॅनिझम मध्ये सुद्धा, आणि तेवढ्या ऑर्गॅनिझम मध्ये आपण वेगवेगळे, त्याच्यात आपले माइंड भले सारखे असतील पण विचार करण्याची क्षमता सगळ्यांची वेगळी आहे, आणि ती क्षमता कुठे तर बाबांनो आपल्याला काहीतरी वेगळंच बनवत असते. वेगळं म्हणजे काय, प्रत्येकाची खासियत आहे ना, प्रत्येकाने विचार करा. आता एखादा बाबा त्या ठिकाणी कॉमेडियन आहे तर त्याची पंचिंग लाईन बोलण्याची जी आहे ती त्याच्यामध्ये खासियत आहे. मी शिक्षक आहे, माझ्याकडे शिकवण्याची खासियत आहे, बरोबर आहे. एखादा इंजिनियर आहे, त्याच्याकडे घर बांधण्याची त्या ठिकाणी हे आहे. डॉक्टर्स आहेत, त्यांच्याकडे ऑपरेशन करायचे, आज मी ऑपरेशन करायचं म्हणजे येते का मला? येईल का? नाही येणार, बरोबर. एखाद्याचा जीव जाईल बिचाराचा, होईल असं. सायन्सचं नॉलेज आहे पण ऍक्च्युअल मध्ये प्रॅक्टिस बी लागते ना, लक्षात येते का? Practical knowledge is more important than कुठलं आपलं पुस्तकी नॉलेज, लक्षात येते का? हा, सेम इंग्लिश. ओके, तर या ठिकाणी कुठेतरी आपल्याला ती गरजेचं आहे. मला वाटतं की प्रॅक्टिकल नॉलेजवर भर द्यावा, ग्राउंड लेवलला आपण राहून अभ्यास करणं गरजेचं आहे. फ्रस्ट्रेट होऊ नका, टेन्शन घेऊ नका, डिप्रेस होऊ नका. स्वतः मी काहीतरी करू शकतो एवढं फक्त स्वतःलाच म्हणा, लोकांना दाखवू नका, लक्षात येते का? नाही तर मी खूप भारी आहे, मी खूप हे करू शकतो, मी खूप ते करू शकतो, जगात नाही दाखवायचं आपल्याला. अहो तुमच्या जर पोटेन्शियल असेल, कॅपॅसिटी असेल तर ते ते ऑटोमॅटिक बाहेर पडतं.
सूर्याला म्हणायची गरज आहे का मी प्रज्वलित आहे, मी अख्ख्या जगाला त्या ठिकाणी प्रकाश देतो म्हणायची गरज आहे का? सूर्य फक्त थांबला तरी अख्ख्या जगाला प्रकाश मिळणार आहे. त्याला त्याचं सबूत द्यायची गरज आहे का? त्याला त्याला प्रूफ करायची गरज आहे का स्वतःला? जर तुमच्यात ती पोटेन्शियल असेल, कॅपॅसिटी असेल तर प्रूफ करायची गरज नाही. लक्षात येते? परंतु त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला त्या ठिकाणी आपली वाट ही कडे रॉंग वेनं जाऊन जमणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे संगत. हा मुद्दा मी आधीपासून सांगत आलेलो आहे. तुम्हाला सांगतो, आज मी सुमित सरांना, अक्षय सरांना, आमच्या भैयांना या ठिकाणी कुठेतरी निमंत्रित करण्याचं जे कार्य केलं तर ते एका गोष्टीवरून केलं की तुम्हाला मला हे सांगायचं होतं, हे माझे बॅचमेट्स आहेत. लक्षात येते का? आमचे भैया आहेत ना, भैयाला मी इन्क्लूड करतो, म्हणजे भैया मोठे आहेत. हे आमचे बॅच बॅचमेट्स आहेत, क्लासमेट होतो आम्ही टेन्थ पासून, आलं लक्षात? तर याच्यात एक अभिमानास्पद गोष्ट आहे की आमच्या बॅच मधला पहिलाच माणूस जो आज एमडी करणार आहे, एमबीबीएस कंप्लीट झाले. बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं एमबीबीएस, एमबीबीएस कंप्लीट केलं, एमडी करतोय. एक गव्हर्नमेंट जॉब जे आजकाल म्हणजे अक्षय सरांना माहिती आहे की गव्हर्नमेंट जॉब म्हणजे सोन्याचा अंड. अक्षय सरांना आठवत असेल, आमची एक वार्ता झाली होती बाहेर, म्हणजे आम्ही वार्तालाप करत होतो, तर एका पाहुण्याने असंच म्हणले की बाबा सरकारी नोकरी म्हणजे सोन्याचा अंडा आहे आणि ते सहसा सोडायचं नसतं. लक्षात येते का? तरी असं आणि ते आम्ही ते प्रूफ करून दिलं. अक्षय सर मल्टी टॅलेंटेड आहेत. माझा जो प्रवास आहे त्यांच्या सोबतच सुरुवात झाला होता ज्यावेळेस मी दहावीत होतो. बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आम्ही दोघांनी अभ्यास केला, त्यांच्याकडून मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि म्हणून आज कुठेतरी त्याचाही मला फायदा होतोय. आणि माझं मी म्हणलं ना, जसं मी आहे ना तसं तुम्ही व्हा. कसं सांगतो की बाबांनो, कुठलीही गोष्ट शिकण्याची प्रवृत्ती ठेवा लाईफमध्ये. तुम्ही भले मोठे व्हाल पण छोट्यातली छोटी गोष्ट कधीतरी आपल्याला एखादा लहान माणूस सुद्धा शिकून जातो, लहान मुलगा सुद्धा शिकून जातो, है ना. वयस्कर माणसं अनुभव सांगतील तर लहान मुलाकडून नवीन गोष्टी शिकायला मिळते, बरोबर. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्याची टेंडन्सी ठेवा तर माणूस आयुष्यात कधीच मागे पडणार नाही. तो आयुष्यात त्यांना प्रगतीकडेच जाईल. प्रत्येकाच्या समोरून ऐकून घ्या, लक्षात येते का? एखादं सांगते ना, आता आपण आपल्या मित्राची बी किंमत करत नाही. हे सगळे म्हणतात तू गप लय भारी आहेस, तू तू लय छान आहेस, माहिती आहे आम्हाला. आपण मित्राची बी किंमत करतो आपण, है ना. तर तसं करून चालते का नाही? नाही. तू बिचारा सांगतोय की त्याने बी काहीतरी अनुभव आहेत ना, त्याने त्याच्या लाईफमध्ये दररोज काहीतरी वेगळं शिकत असेल, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये दररोज वेगळं शिकत असाल, तर एकमेकांच्या ह्याच्यातून शिकणं गरजेचं आहे. मी आधी आजही म्हणतो की माझ्या विद्यार्थ्यांना, मी आज शिक्षक नाही, मी म्हणतो मी स्वतः अजूनही विद्यार्थी आहे. का बरं? शिक्षक झालं तर त्या ठिकाणी प्रगती थांबते. तो शिक्षक तेवढा सिलेबस शिकवून थांबणार आहे, पण विद्यार्थी आयुष्यभर शिकत राहतो. आणि तुमच्याकडून मला बरंच काही शिकायला मिळालं. मी असं म्हणत नाही की काही शिकायला मिळत नाही. शिकण्याची प्रवृत्ती ठेवली तर माणूस आज आयुष्यामध्ये काही अचीव करू शकतो. काही शिक्षक असेल नाही, अदर कुणी असेल नाही, इतर गोष्टी असतील, लक्षात येते का? तर प्रत्येकाकडून शिकायची प्रवृत्ती ठेवा आणि मग बघा जी जादू होईल आयुष्यामध्ये तर ती तुम्हाला का नाही एवढंच काही असा आनंद देऊन जाईल. तुम्ही म्हणसाल की यार काय लाईफ आहे, असं वाटावं आपल्याला. एकदा पुढे जर एक जर्नी असते ना आपली, मागं वळून बघितल्यावर वाटावं की यार म्हणजे काय जिंदगी होती आणि मी काय जगली आहे भारी. अशा याच्यामध्ये आपल्याला पाठीमागे वळून बघितल्यानंतर वाटलं पाहिजे. आता असं नाही की बाबा काय जिंदगी होती, कशाला जन्माला आलो आयुष्यामध्ये, बरोबर आहे की नाही? हे दोन फेज आहेत, मी म्हणा दोन वे आहेत बघण्याचे, दृष्टिकोनाची सुद्धा आपल्याकडे कसं बघतोय एखाद्या गोष्टीला पॉझिटिव्ह वे बघतोय. तुम्ही जर निगेटिव्ह थॉट्स आणत असाल ना, जिथं पॉझिटिव्ह थॉट आहे ना तिथे निगेटिव्ह थॉट आहे, लक्षात येते का? आणि निगेटिव्ह तर उड्या मारतोय, गपचूप बसत नाही. पॉझिटिव्ह शांत राहते, निगेटिव्ह उड्या मारतो. लाईफ मध्ये आपल्याला एखादं काम करत असाल ना, पहिले माझ्याने शक्य नाही हा ना. तुम्ही जर म्हणाल एखादी मी गोष्ट करू किंवा करेन, दुसऱ्यांना येते, दुसरं म्हणजे काय आपल्याला काही तुझ्या होत नाही का बस. इथं उठून येण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं असेल मनामध्ये पहिला विचार की आज मी माझं मनोगत व्यक्त करावं, पण दुसरं मन लगेच म्हणते की यार बसतो लोक हसतील त्या ठिकाणी. हा बरोबर आहे. म्हणजे पॉझिटिव्हच्या ठिकाणी निगेटिव्हिटी आहे. निगेटिव्हिटीने जर घरात मन केलं, म्हणजे घरात नाही मनात घर केलं, लक्षात येते का? मनात जर घर केलं तर ती बाहेर निघत नाही, लक्षात येते. त्यामुळे त्याला हवी होऊ देऊ नका. पॉझिटिव्ह थॉट्स आणा लाईफ मध्ये, मी काहीतरी करणार आहे, मी अचीव्ह करणार आहे ह्या गोष्टी. कारण हे शेवटचं भाषण आहे आता माझं, इथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन माझं त्या ठिकाणी ऑनलाईन मिळेल, कधीतरी व्हिडिओ व्हिडिओ बघाल, खुश व्हाल. परंतु आता हे ऑफलाईन मधलं आपलं हे जे संभाषण आहे, कॉन्टॅक्ट मध्ये आपण राहत जास्त राहणार नाही. तर कधी असं काही नाही की राहणार नाही त्याचा अर्थ मी कुठे जाणार नाही, तुम्ही कधी आला तुमचं स्वागत आहे. काहीही अडचण आली तुम्हाला आयुष्यामध्ये, कधीही माझ्याशी तुम्ही भेटला येऊन तरी मला त्या ठिकाणी आनंद आहे आणि मी मार्गदर्शन करणारच आहे, बरोबर आहे. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. आज ज्या मी जास्त काही विषयाबद्दल आपल्या बोललो नाही, सुमित सरांनी बोलले, अक्षय सरांनी बोलले, विद्यार्थ्यांनी सूरज नाही काय आपल्याला थोडंसं सांगितलं की बाबा लाईफमध्ये ज्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे त्या गोष्टी लक्षात आहे. त्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून थोडंसं कामाला लागा आणि निगेटिव्हिटीला दूर सारा, पॉझिटिव्हिटीला पेपर द्या. जे आयुष्यामध्ये आपल्याला पुढे फेस करायचे ते आपल्याला माहित नाही काय गोष्टी येणार आहेत काय नाही. आणि जर असं आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट माहित असती तर त्याच्यामध्ये मजा बी राहिली नसते, लक्षात आहे का? कदाचित मला वाटतं की डाऊनफॉल आला तर काहीतरी चांगले शिकवून जात असतो, त्यामुळे यावा डाऊनफॉल. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हणत असतात आपल्याकडे, आणि अपयश आल्याशिवाय यशाची किंमतही आपल्याला कळत नाही. सफर खूबसूरत है मंजिल से भी, मंजिल काही असो परंतु तो जो मार्ग आहे, एखाद्या गोष्टीच्या ठिकाणी फिरायला जर गेलो का आपण, तर जी रस्त्यामध्ये आपल्या फ्रेंड सोबत मजा आहे ना जाते वेळी, बरोबर आहे, ती मजा मला वाटत नाही की डेस्टिनेशनला पोहोचून तो एखादा स्पॉट मध्ये त्या ठिकाणी आपण एक्सप्लोर करणं याच्यात सुद्धा मजा नाही ती. आणि आपण मागच्या वर्षी ट्रिपला गेलो होतो, जी सोबत मित्रांची असते ना मजा, ती त्या स्पॉटला गेल्यावर ती मजा नाही. म्हणून तर म्हणले ना, सफर खूबसूरत है मंजिल से भी. मंजिल तुमची प्रत्येकाची वेगळी आहे, पण ती जर्नी आहे ना ती खूप भारी आहे. त्याच्यामध्ये उतार चढाव आहे, आपल्याला त्या ठिकाणी फेल्युअर येणार आहे, सक्सेस मिळणार आहे, सक्सेस जास्त टिकणार नाही, बरोबर आहे. फेल्युअर मात्र आपली पाठ सोडणार नाही. फेल्युअर म्हणजे काय, तर त्या ठिकाणी मग दुःखच आहे आयुष्यामध्ये. आणि सुख दुःखाची व्याख्या मी खूप छानपणे आधी सांगितलेली आहे तुम्हाला की मला वाटतं की बाबा सुख म्हणजे पडणारा पाऊस कधीतरीच पडतो आणि दुःख म्हणजे समुद्राचं पाणी, लक्षात आहे का? आयुष्यामध्ये दुःखच दुःख आहे, परंतु कधीतरी त्या आनंदाच्या ज्या धारा आहेत, पाऊस जो पडणार आहे आपल्या आयुष्यामध्ये सुखाचा पाऊस, तो कधीतरीच असतो. परंतु मग त्याला काही कोसत बसायचं का रे?
माझ्या आयुष्यात दुःख दुःख आहे, सगळ्याची लाईफ सारखीच आहे, कोणाची लाईफ वेगळी आहे अशातला भाग नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख दुःख आहे, पण त्याच्यातून आनंद. जसं एका आता मुलीने हे केला बाबा, उल्लेख केला की सर सतत हसतमुख असतात, बरोबर आहे की नाही? तर आपण मुन्नाभाई एमबीबीएस पिक्चरचं नॉलेज मला जास्त आहे, माहिती आहे तुम्हाला. मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये जो डॉक्टर असतो, बरोबर आहे, रस्ताना असताना असताना तर तो एक ही ही हु हु हा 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 अशा टाईप मध्ये हसून काहीतरी कंट्रोल करत असतो की बाबा नो राग आला काही आला, तर हे लाफ्टर is medicine म्हणतात. तर ते हसत राहिलं तर चेहरा, मी जर या ठिकाणी बाबा असं चेहरा करून बसलो उदास आणि त्या ठिकाणी मासे उठणार चेहऱ्यावर माझ्या, तर तुम्हाला शिका वाटेल का नाही? नाही वाटेल. पण शिक्षक फ्रेश असेल ना तर विद्यार्थ्यांमध्ये ती एनर्जी ऑटोमॅटिक येते. आज मी एवढं कॉन्फिडन्स बोलतोय, बरोबर आहे, ती एनर्जी ऑटोमॅटिक येते आपल्यामध्ये. बरेच लोक आता काय करू काय नाही, गेलो घरी आता सगळे पुस्तकं एका दिवसात पाठ करतो अभ्यास करून, अशी एनर्जी येते आपल्यामध्ये. तर ती येणं गरजेचं आहे ना. अशीच आपल्या शिक्षकांना वेळाने येत काय गेलो, ते असं नको आहे, बरोबर आहे. तर ती एनर्जेटिक तुम्ही ना आपल्याकडे बघून एखाद्याला आनंद वाटावा, आपल्याकडे बघून एखाद्याला काय वाटावा, आनंद वाटावा, चेहरा हसतमुख राहावा, काहीतरी एनर्जी याच्यामध्ये या, आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट करत असते, बरोबर आहे का नाही? सायन्स मध्ये बऱ्याच गोष्टी, मी अध्यात्म खूप जास्त शिकवतो यांना, रामायण, महाभारत, अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत याच्यामध्ये. मी स्वतः सायन्स शिकवतो, मान्य आहे, पण काही गोष्टीमध्ये सायन्स कडे सुद्धा उत्तर नाही. आज डॉक्टर आपल्या समोर आहेत, ते ॲलोपॅथीमध्ये डॉक्टर आहेत, माझ्या माहितीच तो तर ॲलोपॅथीच असते, तेवढं की मी जास्त याच्यामध्ये नाही. पण दोन प्रकारचे डॉक्टर असतात, दोन तीन प्रकारचे असतात, एक होमिओपॅथी असतं, एक आयुर्वेद असतं आणि तिसरं ॲलोपॅथी असतं. आपले सर जे आहेत सुमित सर, ते ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत. दुसरे एक डॉक्टर आहेत सुमित सुमित जर सोडलं, ओंकार स्वामी, केदार पाटील हे आमचे डॉक्टर आहेत सोबतचे, स्वामी सरांचे चिरंजीव जे आहेत ते आयुर्वेदामध्ये आहेत. तर त्यांचं नॉलेज वेगळं, लक्षात आहे का, आणि हे नॉलेज कसं आहे थोडंसं वेगळं आहे. तर अध्यात्माला धरून I think Ayurveda थोडंसं वर्क करत असेल मे बी. अध्यात्म म्हणजे आपले काय हे जे चंद्र, सूर्य, तारा, अमावस्या, पौर्णिमा, लक्षात येते का? अमावस्या आली की हे औषध खायचं, पौर्णिमाला इथे औषध खायचं, बरोबर आहे. हे पाला घ्यायचा, हा पाचोळा घ्यायचा, त्याचं त्या ठिकाणी एक तयार करायचं, म्हणजे प्रकार आहेत, विधीचे प्रकार आहेत आणि त्याच्यामधून सुद्धा वेगवेगळा पण आपल्याला दिसून येतो. तर मला एक वाटतं की बाबा सायन्सकडे सुद्धा अजून बऱ्याच गोष्टीचे उत्तर नाही, लक्षात येते. जे आता मे बी भविष्यामध्ये कॅन्सरवर इलाज नाहीये सध्या, लक्षात येते का? आणि कोरोना आला तर त्याला सुद्धा भरपूर वेळ लागला आपल्याला इलाज काढण्यासाठी, आणि अशा गोष्टीचे उत्तर हळूहळू मिळतील आपल्याला. पण अध्यात्म आधीपासून आहे, ग्रंथ आधीपासून आहे, तर त्यांना फॉलोअप देणं गरजेचं आहे. कलीचा काळ आहे, कलियुग हे आपण आणले, त्यांना आलं नाही कली, या जगामध्ये कली आलेला नाही, त्याला बोलवलेलं आहे. कोण बोलवले माहितीये का? आपण. कशावरून माहितीये का? मी किती बी चांगला राहून काही फायदा नाही, समोरचा माणूस वाईट वागला तर मी का चांगलं राहू, मी बी वाईट वागतो. इथं आला कली. कोण आला? कली. लक्षात येते का? ते कलियुग म्हणतो आपण. आणि हे कोण आणते? घराघरात कली आलं म्हणले, कोण आणले रे? आपण.
माणसाने आणले. कोण आणले? माणसांनी. आपणच त्याला आमंत्रित केलं ना. आपण जर चांगलं राहिलो, आपण म्हणतो काय असं की नाही बाबा या ठिकाणी मी चांगलं राहतो. आपण काय म्हणतो, मी किती बी चांगलं राहतो, जग वाईट आहे, मी का चांगलं राहू? तुम्हाला अजून एक पिक्चर मधलं उदाहरण सांगतो. लगे रहो मुन्ना भाई मध्ये एक सीन आहे, त्यामध्ये एक माणूस दररोज पायरीवरून उतरता उतरता पान खाऊन दुसऱ्याच्या घरासमोर थुकत असतो. लक्षात येते का? तर तो त्याला कंप्लेंट करतो की हा माणूस दररोज माझ्या घरासमोर काय करतोय, पान खाऊन थुकतोय आणि माझं घर घाण करतोय. लक्षात येते? मग तो काय म्हणतो रे, त्याला राय काय देतो, तू काय कर, त्यानं पान खाऊन थुकलं की तू बकेट आणि कपडा घेऊन त्याचं तयारच राहा साफ करण्यासाठी. पहिल्या दिवशी येतो, पान थुकतो, तो साफ करून घेतो, तो तसंच निघून जातो. दुसरा दिवस येतो, तिसरा दिवस, तो दररोज येतोय, साफ करतोय. एक दिवस असा येतो ना की तो काय करतो माहितीये का, लाजतो. पान खाऊन थुकणारा माणूस सुद्धा काय करतो रे, लाजतो. की म्हणतो नको बाबा, याला बिचारा त्रास होईल, मी थुकायलो ते बिचारा साफ करत बसायला. लाजलं ते चांगलं झालं, त्याच्यामध्ये फरक पडला. तसंच बाबांनो, तुम्ही चांगले असाल ना तर समोरचा एक वेळेस त्रास देईल, दोन वेळेस देईल, तीन वेळेस देईल, पण तुम्ही तसेच राहा, त्याच्यामध्ये एक दिवस बदल पडेलच. आलं लक्षात? आणि चांगलं होण्यासाठी वेळ लागतो. आणि शेवटी बाबांनो सत्यच टिकतं. लक्षात आहे का? किती खोटं बोलला, किती चुकीचं वागला तर शेवटी ते उघड पडणारच आहे. लक्षात येते? त्यामुळे सत्य राहा, घरी सुद्धा सत्य सांगा. पेपर कसा गेला, काय गेला, आपल्याकडे पोटेन्शियल किती आहे. तुम्ही आज खोटं बोललात ना, आई वडील व्याजी पैसे काढतील आणि लोक लेकराला पुन्हा चांगल्या चांगल्या कॉलेजला डोनेशन भरण्यासाठी पुन्हा ते तयार राहतील त्या ठिकाणी. आपण दिवे कसे लावले? माझा कॉपीशी विरोध हा याच कारणामुळे आहे. लक्षात येते का? जे बॅकग्राऊंड मध्ये स्टोरी चालते ना, सगळ्यात महत्वाची ती आहे, लोक त्याच्याकडे नजर अंदाज करतात. लक्षात येते? सर म्हणले बरोबर आहे, सरचा वेळेस बरोबर होता, पण सरने हे अजून एक गोष्ट सांगितली की कॉपी चालत नाही. सध्या या वर्षी कॉपी चालते का नाही? मग त्यामुळे अभ्यास करणं गरजेचं आहे. नाहीतर असं नाही की बाबा दाखवायला एक तुम्ही कधीच आपण जे नाहीत ना ते दाखवू नये. मला एक वाटतं आपला जो चेहरा आहे ना तो रिअलिटी राहावा, रिअलिटी राहावा. मी माझी भाषा आहे, बोलण्याची भाषा, लँग्वेज मी अशीच ठेवली. मी पुण्यात गेलो, चार वर्ष पुण्यामध्ये होतो, लक्षात येते, तिथल्या लोकांना लातूरची भाषा शिकवली. थोड्या गोष्टी मी शिकलो नाही असं भाग नाही, परंतु एक अँसर जे रिअलिटी आहे. मी आता एखाद्या या ठिकाणी आज आपले प्रेक्षक आले म्हणून मी शुद्ध बोललो, किती छान बोललोय, म्हणजे सुशुद्ध शुद्ध भाषा असते ना पुणेरी भाषा, या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत असं वगैरे, आता इथं छान वाटतं का? कधी ना कधी चुकून माझ्या तोंडातून माझी रिअलिटी ओरिजिनॅलिटी बाहेर पडणारच आहे ना, बरोबर आहे की नाही? तर ते रिअल राहा, बी रिअल. लक्षात घ्या, फेक पर्सन बनू नका, ते कधी ना कधी बाहेर पडतं, नाही तुमचीच इमेज खराब होते. त्या लाईफच्या गोष्टी आहेत बरं, त्या आयुष्यात कामाला येणार, परीक्षेत कामाला येणाऱ्या नाही. लक्षात घ्या, परीक्षेत ते येतील पण त्या ठिकाणी बुवा चांगला माणूस बनणं गरजेचं आहे. आणि जर चांगली असेल ना तर ती पॉझिटिव्ह एनर्जी ऑटोमॅटिक तुमच्याकडे अट्रॅक्ट करते. एखाद्याला मला चांगलं मन म्हणायची गरज नाही. का कोण आपल्याला चांगलं म्हणाल जर तुमच्यात काही क्वालिटी नसेल जशी तर, बरोबर आहे. क्वालिटी दाखवावी लागते आणि ती काय असं जग जाहीर असं हलकी घेऊन फिरायचं नाही, मी खूप हुशार आहे, मी खूप या ठिकाणी अभ्यास केला, मला एवढे मार्क पडले, असं नको. लक्षात येते? आता हे बरेच वर्षभर आपलं चालत आले, तर आज थोडा पूर्णविराम या ठिकाणी देऊयात आणि थोडस शेवटी मार्गदर्शन लाभणं हे सुद्धा गरजेचं होतं आणि ते आज झालेलं आहे. सर्वजण आलात त्याबद्दल आनंदच आहे. लक्षात येते. आज आपल्या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुमित इगे.